नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीचा म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल, तर आवक आहे 867 क्विंटलची पुणे मोशीमध्ये. तर कमीत कमी दर 400, सर्वसाधारण दर आहे 800, तर जास्तीत जास्त दर इथं 1200 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे मोशीमध्ये. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल, आवक 61 क्विंटलची, तर कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण दर आहे 1500, तर जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे मांजरीमध्ये. तर पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 2000, तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल, आवक 19,240 क्विंटलची, तर आवक पुणे गुलटेकडीत वाढलेली बघायला मिळत आहे. कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 900, तर जास्तीत जास्त 1800. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.